परभणी जिल्ह्याचं नाही, मराठवाड्याचं आंबेडकरी चळवळीचं नाक होतं फक्त आणि फक्त विजय बाबा वाकोडे.
मामाला म्हणते कोण बसणार बसू दे.
तुम्ही ऐकलं असेल.
आलेले बालाजी अण्णा साहेब वाकोडे साहेबांवर दोन शब्द.
कैलासवासी वाकोडे साहेब आमच्या चळवळीतले अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणारे, सामान्य लोकांना तिथं न्याय देण्याची भूमिका त्यांच्यामार्फत असायची आणि ते परभणीचे जरी असले तरी आमच्याकडे सातत्यानं वसमतला यायचे.
जय भीम. लोकनेते स्वर्गीय विजय वाकोड़े साहब का दुखद और अचानक निधन हुआ
आम्हाला सातत्यानं ते वसमतचेच वाटायचे. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं लोकांची कामं करण्याची त्यांची शैली होती आणि आज त्यांच्या
और ये ऐसी शख्सियत, ऐसे इंसान विजय वाकोड़े साहब रहे कि अपना सारा जीवन
आज त्यांचा कालच त्यांचं
समाज के लिए समर्पित किया और अपनी
रात्री मला माहिती मिळाली की त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्यांना हार्ट अटॅक आलेला आहे.
आखिरी सांस भी ली तो वो समाज के लिए
त्यामुळं मी आज अधिवेशनामधून सरळ काल संध्याकाळी निघालो आणि आज त्यांच्या पार्थिवाचं दर्शन आत्ताच घेतलेलं आहे.
और समाज के अधिकार की लड़ाई के लिए
मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्याला शांती लाभो.
अपने जीवन को और अपनी अंतिम सांसों को समाज के लिए समर्पित किया.
दादा, महत्त्वाचा प्रश्न असा येतो की परभणी शहरात झालेलं आंदोलन, आंदोलनाचं नेतृत्व त्यांनी केलं, त्यांना रेस्ट सांगितली होती.
ऐसे नेता हजार साल में कभी पैदा होता है.
बऱ्याच काही प्रमाणामध्ये त्यांनी या करत असताना ही ही एक घटना घडली. या या घटनेकडे कसं पाहता तुम्ही?
सारे परिवार को मेरे तरफ से श्रद्धांजलि है.
अं, मी विधानसभेचा एक सदस्य म्हणून निश्चित त्याच्यामध्ये अ,
हं.
बहुत बहुत दुख में हम उनके साथ हैं
सभागृहामध्ये त्या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचं काम करेल की ते जे कालचं जे प्रकरण झालेलं आहे ते अत्यंत दुर्दैवी प्रकरण झालेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये तिथं अ, न्याय भेटला पाहिजे.
और उनके जो समाज के लिए मेहनत किया उन्होंने, उसी को देखते हुए हमको सीखना है और हमको भी समाज के लिए जिस तरह से एकजुटता के साथ काम करना है, उनकी ये बताई हुई सीख
दादा, अजून परभणी अशांत असल्यासारखे काय आव्हान कराल आपण परभणीकरांना आणि महाराष्ट्रातील रहिवाशांना?
परभणीतील लोकांना आव्हान एवढंच करता येईल की आता त्यांनी शांतता ठेवली पाहिजे आणि निश्चित या संदर्भामध्ये न्याय भेटण्याची भूमिका त्या बाबतीमध्ये आम्ही सभागृहात मांडून तिथं सरकारला भाग पाडू की याच्यामध्ये सखोल चौकशी होऊन त्या बाबतीमध्ये न्याय मिळाला पाहिजे.
से हमको प्रेरणा भी लेना होगा. और विजय वाकोड़े साहब हमारे बीच नहीं रहे, लेकिन हमेशा क़यामत तक उनकी यादें और उनके काम.